महिला दिनानिमित्त वडूज पोलीस स्टेशनमध्ये महिलांचा सन्मान सोहळा संपन्न. बातमी येत आहे वडूज शहर प्रतिनिधी सौ मिलिंदा पवार यांच्याकडून. वडूज पोलीस स्टेशन मार्फत 8 मार्च जागतिक महिला दिन पोलीस स्टेशनमध्ये महिलांचा सन्मान सोहळा उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती प्राध्यापक लेखिका सविता गिरी यांची होती. यांनी महिलांसाठी सायबर गुन्हे या विषयावर माहिती दिली. तसेच डॉक्टर प्रियंका माने यांनी महिलांना आरोग्यविषयक माहिती दिली. ब्रह्मकुमारी राणी बहेनजी आणि ब्रह्मकुमारी अरुणा बहेनजी यांनी या कार्यक्रमाला अध्यात्माची जोड दिली आणि एक वेगळेच वातावरण निर्माण झाले. श्रुती गोसावी हिने पोलीस या विषयावर सुंदर कविता सादर केली. मेजर तानाजी चंदनशिवे यांनी महिलांना कायदेशीर ज्ञान आणि स्वसंरक्षण याबाबतची माहिती अतिशय उत्कृष्टपणे दिली आणि त्यामुळे महिलांच्या मनातील बऱ्याचशा प्रश्नांचे निरसन झाले. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या सुविद्य पत्नी सोनवणे मॅडम यांनीही गृहिणींबद्दल अतिशय मार्मिक बोलल्या आणि सर्व गृहिणींना सुखावले. नगरसेविका रेश्मा बनसोडे यांनीही अतिशय सुंदर प्रेरणादायी शब्द व्यक्त केले. तसेच या सर्व कार्यक्रमाचे नियोजन प्रतिभा कदम यांच्या पुढाकाराने आणि सर्व महिला पोलीस आणि त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांनी अतिशय नियोजनबद्ध प्रकारे केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मिलिंदा पवार यांनी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडले. या कार्यक्रमाला रंगत आली. अशा प्रकारे पोलीस आणि महिला यांच्यातील अंतर कमी करण्याचा प्रयत्न बऱ्यापैकी सार्थकी झाला असे यातून दिसून येते.
सहज गुणास न चले उपाय, काहीतरी करावी सोय आगंतुक गुणाची. तर आपण कसे आहोत, कसे दिसतो यापेक्षा आपल्याला आपले कलागुण कसे डेव्हलप करता येतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण अगदी इतिहासातही पाहिलं तरी महिला हे विविध क्षेत्रामध्ये महिलांनी इतिहासाच्या पानावर आपलं कर्तृत्व नोंद करून ठेवलेलं आहे. त्याचं आपल्याला आता ते वाचलं की आपल्याला प्रेरणा मिळते की आपण भविष्यात कशा पद्धतीने आपण वागलं पाहिजे. अगदी आपण पाहिलं की आपल्या स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाबाई आहेत. अगदी आपले पती हयात नसताना, पती गेलेले असताना इंदोरचा तख्त सांभाळणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर असतील, आपल्या महिलांना शिक्षणाची द्वारे खुली करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, अनाथांची माय होणाऱ्या सिंधुताई सपकाळ असतील, अंतराळवीर झालेल्या कल्पनाताई चावला असतील, पहिल्या भारताच्या महिला पंतप्रधान इंदिरा इंदिरा गांधी असतील, अशा एक ना अनेक महिलांची नावं जी आपल्याला प्रेरणा देऊन जातात. तर त्यांचा आपण इतिहास तो वाचला पाहिजे, त्यातून प्रेरणा घेतली पाहिजे.
महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये पाहत असाल, देशाच्या वातावरणामध्ये खूप सारे स्त्रिया असतात, लहान लहान मुली असतात, त्यांच्यावरती होणारे डिजिटल युगामध्ये मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली कुठेतरी फसवणूक होते ही आपण समजून घेतलं. गावातल्या भोळ्या भाबड्या भगिनी आहात, काम करत असेल तर तुम्ही सर्व महिलांनी निर्भयपणे तुमची अडीअडचण पोलिसांचा जो टोल फ्री नंबर 112 आहे त्यावरती तुम्ही तुमची अडचण सांगू शकता आणि पोलिसांचं कर्तव्य आहे की तुम्हाला 100% संरक्षण देणं. त्याचबरोबर आमचे जे वरिष्ठ अधिकारी असतात त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला ज्या काही सूचना प्राप्त होतात की आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जी पण येणारी महिला असते, गोरगरीब कुटुंबातून येणारी ती भगिनी असते, तिला संरक्षण द्यायलाच पाहिजे. आणि त्याचसोबत असं कोणताही चुकीचा अनुचित प्रकार आपल्या समाजामध्ये म्हणा, आपल्या बऱ्याच साऱ्या गर्दीचे ठिकाण असतात, मग ST stand असेल, बाजार पटांगण असेल, अजून काही धार्मिक स्थळं असतात, त्या ठिकाणी महिलांवरती जे अन्याय अत्याचार होत आहेत तर ते कुठं तर कमी झाले पाहिजेत आणि महिलांना खरोखर संरक्षण प्राप्त झालं पाहिजे. बोलतोय आणि माझं नाव असं असं आहे तर तुम्हाला तुमचं ATM बंद पडायला लागले, त्याचा काय कोड नंबर आहे तो तात्काळ द्या, जेणेकरून त्याची मुदत वाढू शकते. तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे की कुठलाही बँक कर्मचारी हा वैयक्तिकरित्या कुठल्याही व्यक्तीला फोन करत नाही. तर आपण असले जे कॉल असतात ते कॉल कधीही उचलू नका. फ्रॉड कॉल ज्याला म्हणतात त्या कॉलशी कधीही संपर्क ठेवू नका, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. आणि आपल्या कुटुंबामध्ये बाळगणं आताच्या काळाची गरज आहे. लहान लहान मुले असतात, त्यांच्यावरती होणारे अत्याचार हे दिवसेंदिवस वाढत चालले. तर प्रत्येक स्त्रीचं कर्तव्य आहे, ज्या प्रकारे तुम्ही इतर रणरागिणी म्हणून जे कार्य करता त्यामधला एक आपला संसार हा एक घटक आहे आणि तो एक रणरागिणी सारखाच आपण त्या संसाराला उभारी देणं आताच्या काळाची गरज आहे. आपण प्रत्येक व्यक्तीला स्वार्थ असतो, कुणाला पैशाचा असतो, कुणाला दागिनेचा असतो, अजून कुणाला.